राजेंद्र नेर्लीकर यांनी royal touch solution, one plus, bitcoin, zipcoin, मत्स्यपालन, शेतीपालन असे शेळीपालन अशा विविध योजनातून हजारो नागरिकांना कोट्यावधीची फसवणूक केलेली आहे. हे गोरगरीब लोक, मजुरी करून जगणाऱ्या लोकांना लुबाडण्याचं काम राजेंद्र नेर्लीकर यांनी केलेलं आहे. आज हे नागरिक स्वतःच्या पैशात परत मागण्यासाठी गेले 17 दिवस नेर्लीकरांच्या दारात बसून आहेत. पण नेर्लीकर असू दे, स्थानिक प्रशासन असू देत किंवा जिल्हा प्रशासन असू देत, कोणीच या नागरिकांची दाद घ्यायला तयार नाही. या राजेंद्र नेर्लीकरांच्या फसवणुकीपासून सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे आणि ह्या नागरिकांच्या पाठीमागं आम्ही जनता दल सेक्युलरवाले ठामपणे उभे आहोत. जेव्हा ते रस्त्यावरची लढाई लढतील तेव्हा रस्त्यावरच्या लढाईला आम्ही त्यांच्या पुढं असणार आहोत, हा शब्द या निमित्तानं देते. आणि या लढाईत आम्ही त्यांच्याबरोबर आहे. त्यांना न्याय मिळूपर्यंत, त्यांचा पै आणि पै परत मिळूपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर आहे हे सांगायला आणि आमचा पाठिंबा द्यायला इथं आम्ही त्यांच्यासाठी आलेलो.